नमस्कार मित्रांनो, सकाळच्या 6 वाजल्यात आणि मी शेतामध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला समोर दिसत असेल की आपल्या पिकांनी धुक्याची चादर पांघरलेली आहे. मोठं धुकं पडलेलं आहे. यामुळं सगळी पिकं ही धुक्याच्या चादरीखाली पांघरलेली आहेत असं म्हणावं लागेल. आणि विशेष म्हणजे हे पान धुकं आहे असं देखील नाकारता येणार नाही, कारण की गवतावर, पिकावर पाऊस पडल्यानंतर जे पाणी आपल्याला दिसतं तसंच पाणी या धुक्यामुळं पिकावरती, गवतावरती पडलेलं आहे. 50 वर्षानंतर यंदा मे महिन्यामध्ये जो पाऊस पडला तो पाऊस पुढं थांबत जाईल असं शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र तसं काही झालं नाही. पेरणीपुरती थोडी पावसानं वेळ दिली, त्यानंतर पेरणी झाल्यापासून ते आज तगायतपर्यंत हा पाऊस सतत पडत गेला. यामुळं काही पिकं पाण्याखाली गेली, तर जी निपळीची शेतं आहे ती त्या ठिकाणची पिकं ही पिकांची फक्त नुसती वाढच होत गेली आणि ज्या ठिकाणी पाणी साचलं गेलं त्या ठिकाणची पिकं ही पाण्याखाली जाऊन त्याचं नुकसान यंदा झालेलं आहे. मात्र पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. मात्र जसं जसं धुकं पडत जाईल तसं तसं पाऊस थांबत जातो असं बोललं जातं आहे. मग आता हे पान धुकं पडलेलं आहे तर प्रत्यक्ष बघितल्यानंतर दिसतंय. आता ह्याच्यात जाळधुई पानधुई असं म्हणलं जाते. मग नेमकं आता पानधुईनं पाऊस थांबल की पाऊस पुढे पडत जाईल असे देखील शंका आहे. त्यामुळं अभ्यासू लोकांनी सांगावं की पानधुई पडल्यानंतर पाऊस थांबतो का जाळधुई पडल्यानंतर थांबतो. मात्र हे दृश्य बघून आज आम्हाला की असं वाटतंय की आमच्या मराठवाड्यामध्ये जे धुकं आज पडतंय त्या धुक्यानं आम्हाला महाबळेश्वर असल्यासारखं आज आमच्या शेतामध्ये दिसून येतंय.